हे डोला सिल्क मध्ये आहे बघा, झंझनाट ऑफर आहे अडीचशे रुपये.
एक बी असा कॉमन कलर नाही टोटल.
हा हा वेगळा कलर जरा स्टँडर्ड लुक मध्ये कलर येते. पैठणीमध्ये ब्लाऊज पूर्ण असा डिझायनर येणार. हे बघा, हे राजमाता सिल्क मध्ये बघा, ऑलओव्हर बुट्टी आहे शेवटपर्यंत.
आठशे रुपयाला जोडी.
आठशे रुपयाला जोडी.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Chinchwad मधील कुणाल प्लाझामध्ये असलेल्या Dwarkadasshamkumar या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. लग्नसराई आणि येणाऱ्या मकर संक्रांतीनिमित्त इथे साड्यांवरती भरपूर डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आज आपण यांच्या शॉपमधील लो बजेट काठपदर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हे बघा, हे बघा, हे कॉटन सिल्क मध्ये आहे.
Cotton silk.
धमाकादार ऑफर ठेवलेलं आहे. मात्र आणि मात्र तुम्हाला हे कॉटन सिल्कची साडी ऑलओव्हर डिझाईनची अशी अडीचशे रुपयाला भेटणार, जे की मार्केटला साडेचारशे रुपये पाचशे रुपये किंमत आहे. मात्र अडीचशे रुपयाचे तुम्हाला भेटणार ही साडी कॉटन सिल्कमध्ये. आणि काय काय जण सांगते की व्हिडिओमध्ये असे दाखवते, तिथे गेले की वेगळे पण दाखवते.
हां,
हे बघा, याचं पण रेट आहे, रेट पण दाखवू शकते तुम्ही. तीनशे नव्वदची साडी तुम्हाला दोनशे पन्नास रुपयाला बसणार. असे तीनशे नव्वदची साडी तुम्हाला दोनशे पन्नासला भेटणार आहे.
दोनशे पन्नास. आणि ह्याच्यामध्ये कलर,
बघा याच्यामध्ये कलर आहे जवळपासून सात ते आठ कलर आहे बघा. हे बघा, सात ते आठ कलर आहे त्याच्यामध्ये. अजून इथे आले की तुम्हाला अजून पण याच्यामध्ये ह्याचे विपरीत पण प्रकार खूप सारे डिझाईन्स वगैरे ऑप्शन भेटणार तुम्हाला.
याच्यामध्ये डिझाईन्स अजून आहे.
डिझाईन्स वगैरे पण वेगळे वेगळे म्हणजे तुम्हाला इथे आले की बघायला भेटणार. जे की मार्केटला किंमत आहे तीनशे नव्वद रुपये, तुम्हाला इथे डेपो रेटमध्ये मात्र आणि मात्र झंझनाट ऑफर आहे अडीचशे रुपयाला. हे बघा, साऊथ इंडियनचे कांजीवरमचे साडी म्हणते ना, टिश्यू सिल्क. हे बघा, जे की आपण हे काहीतरी एकदम म्हणजे साऊथ इंडियनचे प्रकार येणार आणि सॉफ्ट मध्ये येणार, स्मूथ येणार कापड.
One side big border,
हा वन साइडला बिग बॉर्डर आहे, हा पल्लू येणार, सेल्फ मध्ये ब्लाऊज येणार, ब्रोकेटच्या ओलूर साडी असं भरलेली येणार आणि सॉफ्ट मध्ये. जे की हे आपण कसं जोडी ऑफर मध्ये ठेवले आहे, जोडी ऑफर मध्ये.
जोडी ऑफर.
अशी बघा सिंगल घेतलं तरी आठशे नव्वदची साडी आहे, दाखवते ना लेबलची पण. आणि सिंगल साडी घेतलं तरी Wholesale रेटमध्ये तुम्हाला चारशे नव्वदला भेटणार. आणि जोडी ऑफर घेतलं तरी आठशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या बसणार आहे, आठशे रुपयाला जोडी.
आठशे रुपयाला जोडी.
आणि सिंगल घेतलं तर चारशे नव्वदला बसणार तुम्हाला. याच्यामध्ये कलर्स डिझाईन्स वगैरे खूप सारे ऑप्शन भेटणार तुम्हाला. आणि स्मूथ आहे, असं नाही की म्हणजे इतके कमी रेट असून म्हणजे सॉफ्ट नाही, म्हणजे सूत वगैरे क्वालिटीमध्ये फरक असेल, काहीच क्वालिटीमध्ये फरक येणार नाही. जे की आठशे रुपयाला जोडी सिंगल घेतलं तर चारशे नव्वदला, ओरिजिनल किंमत आहे आठशे नव्वदला.
हे बघा, हा आईसाई पैठणी आहे, आईसाई पैठणी आहे.
आईसाहेब पैठणी.
हे बघा, एक नंबर ओलवर बुट्टी आहे शेवटपर्यंत, असं लाइनिंगचे पल्लू येणार, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार याचे, जे की आणि फ्रेश कलर भेटणार, म्हणजे सात ते आठ कलर भेटणार तुम्हाला. आईशाही पैठणी जे की सिंगल साडी घेतलं तरी आपल्याला साडेपाचशेला बसणार Wholesale रेटमध्ये, आणि जोडीचे ऑफर घेतलं तरी हजार रुपयाला दोन साड्या बसणार आपल्याला, हजार रुपयाला जोडी.
हजार रुपयाला जोडी.
याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते बघा, कलर पण याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहे बघा, जे की आईसा पैठणी आहे बघा, कलर खूप ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. सिंगल घेतलं तरी साडेपाचशेला, जोडी घेतलं तरी हजार रुपयाला दोन बघा. हे बघा, आईशाही पैठणीमध्ये आहे ते, आणि मार्केटला किंमत आहे आठशे पन्नास रुपये. हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, आरीवर्क ब्लाऊज वाले. आता याचे पण ट्रेंड सध्या खूप जोरात चालू आहे, जे की मार्केटला किंमत आहे सॉफ्ट सिल्कमध्ये हे आरीवर्कचे ब्लाऊज वालीची बाराशे पन्नास तेराशे रुपयाला. आपल्याकडे सिंगल घेतलं तरी साडेसातशे रुपये म्हणजे आपल्याला सातशे नव्वदला बसणार, आणि जोडी घेतलं तरी पंधराशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे, पंधराशे रुपयाला दोन भेटणार.
पंधराशे रुपयाला दोन Saree.
त्याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण खूप सारे आहे, सॉफ्ट स्मूथ मध्ये आहे बघा. हे बघा डिझाईन्स वगैरे प्रत्येकाची वेगळं वेगळं खूप सुरुंग सुरुंग कलर आहे त्याच्यामध्ये. एखादी साडी आपण खोलून पण बघू. हे बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याच्यामध्ये, आणि पल्लू वगैरे पण भरलेले येणार, जे की मार्केटला किंमत आहे बाराशे पन्नास तेराशे रुपये, आपल्याकडे मात्र आणि मात्र सातशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार बघा. जोडी घेतलं तरी पंधराशे रुपयाला दोन साड्या बघा.
याचा ब्लाऊज
हे बघा याच्यामध्ये कलर डिझाईन्स वगैरे जवळ ते नऊ ते दहा कलर भेटणार तुम्हाला, आरी वर्क ब्लाऊज वाले.
याचा ब्लाऊज दाखवता का?
कुठल्या ह्याचे ब्लाऊज का, याचे ब्लाऊज बघा इथे आहे जांभळा कलरचे, आपण आरी वर्क केलेलेच ब्लाऊज येणार याच्यात. हे बघा हे बॅक साईडला दोन्ही बाहेरला वगैरे डिझाईन आहे, आणि स्मूथ आहे, ब्रॉकेटचे डिझाईन आहे त्याला, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे ते. मात्र पंधराशे रुपयाला दोन साड्या सॉफ्ट सिल्क मध्ये. हे बघा हे राजमाता सिल्क मध्ये बघा, राजमाता सिल्क मध्ये आहे ते. नवीन फॅन्सी कलर आलेले आहे, पेस्टल कलर येणार सगळ्या शेडचे, जे की मार्केटला किंमत आहे पंधराशे नव्वद रुपये. आपल्याला इथे Wholesale डेपो रोड रेटमध्ये आपल्याला साडे नऊशेला सिंगल साडी बसणार, आणि जोडी घेतलं तर अठराशे रुपयाला दोन बसणार राजमाता सिल्कमध्ये.
अठराशे रुपये जोडी.
हा त्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, कलर डिझाईन्स वगैरे पण प्रत्येक वेगळे वेगळे येणार. हे बघा याच्यामध्ये अजून इथे आले की तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे कलर्स वगैरे भरपूर बघायला भेटणार. व्हिडिओ मध्ये दाखवते नाही एवढे दाखवते येते, इथे आले की तुम्हाला भरपूर कलेक्शन भेटणार तुम्हाला. जे की सिंगल साडी घेता तरी साडे नऊशेला बसणार पंधराशे नव्वदची, आणि जोडी घेता तरी अठराशे रुपयाला दोन साड्या बसणार राजमाता सिल्क. हे बघा, हे डोला सिल्क मध्ये आहे बघा, डोला सिल्क मध्ये जे की आता बनारसी वेल वगैरे चालते ते सध्या ट्रेंड मध्ये आहे खूप सारे. जे की मार्केटला किंमत याची सतराशे नव्वद, अठराशे नव्वद, एकोणीसशे नव्वदला विकते. आपल्या इथे Wholesale डेपो रेटमध्ये मात्र एक हजार नव्वद रुपयाला तुम्हाला ही डोला सिल्कची साडी भेटणार. याच्यामध्ये कलर डिझाईन्सचे बारा ते पंधरा कलर डिझाईन्स भेटणार तुम्हाला. हे बघा, व्हिडिओ मध्ये दाखवतो मी तुम्हाला. बघा डिझाईन्स, लेरिया पण डिझाईन्स आहे, झिगझॅग डिझाईन्स आहे, वेल डिझाईन्स आहे. हे बघा, हे बघा, जे की डोला सिल्क आहे, मार्केटला किंमत आहे एकोणीसशे नव्वद, अठराशे नव्वदला, आपल्याला एक हजार नव्वद रुपयाला तुम्हाला डोला सिल्क भेटून जाणार सॉफ्ट मध्ये. हे बघा नथ पैठणीचे, हे पण सध्या ट्रेंडच आहे बघा. एकदम म्हणजे ब्लाऊज वगैरे खूप फॅन्सी डिझायनर ब्लाऊज आलेले आहे बघा. हे बघा ब्लाऊज पण दाखवू व्हिडिओमध्ये. हा नथ पैठणीमध्ये ब्लाऊज पूर्ण असा डिझायनर येणार आणि सॉफ्ट स्मूथ येणार. जे की मार्केटला याची किंमत आहे एकोणीसशे नव्वद रुपये, आपल्याला इथे ऑफरमध्ये मात्र बावर बाराशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स वगैरे म्हणजे जवळ ते दहा ते पंधरा डिझाईन्स वगैरे तुम्हाला नथची वेगळे वेगळ्या प्रकारचे भेटून जाणार. हे बघा ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, कलर पण बघा खूप सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा. नथ पैठणीमध्ये जे की मार्केटला किंमत आहे दोन हजार रुपये, आपल्याला इथे Wholesale डेपो रेटमध्ये बाराशे नव्वदला भेटणार. आणि फॅन्सी ब्लाऊज येणार बघा, ह्याचे ब्लाऊज वगैरे पण
बॅक फ्रंट आणि स्लीव्हला डिझाईन.
हा बॅक फ्रंट आणि स्लीव्ह दिलेले आहे, मात्र बाराशे नव्वद रुपयाला बसणार ही साडी. हे बघा, हे कांजीवरम सिल्क मध्ये बघा, कांजीवरम सिल्क मध्ये, कांजीवरम सिल्क मध्ये आहे. अशी मोठी डिझाईन बॉर्डर मध्ये येणार, पूर्ण ऑल ओव्हर साडी असा ब्रॉकेट मध्ये भरलेले येणार. जे की मार्केटला किंमत आहे पंचवीसशे नव्वद रुपये, आपल्याला इथे ऑफर मध्ये भेटणार पंधराशे नव्वदला सिंगल साडी आणि तीन हजारला जोडी बसणार आहे तुम्हाला. तीन हजारला जोडी बसणार आहे कांजीवरमची साडी साऊथ इंडियनची. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा खूप सुंदर सुंदर कलर आहे. जवळचे म्हणजे आपले आठ ते दहा कलर भेटणार याच्यामध्ये. पण व्हिडिओमध्ये एवढे दाखवणं पॉसिबल नाही आहे म्हणून तुम्हाला दाखवताना सहा पाच सहा कलर सिलेक्टेड सिलेक्टेड असते ते दाखवते. अजून याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे इथे आले की तुम्हाला खूप सारे ऑप्शन भेटणार.
हे बघा, हे पैठणीमध्ये पैठणीमध्ये आहे बघा. ऑल ओव्हर असा डिझाईन येणार, पूर्ण ऑल ओव्हर भरलेलं आहे. आणि हे मीनाकारी पैठणीमध्ये आहे, डान्सिंग मोरमध्ये कोणी, जे की मार्केटला किंमत आहे तीन हजार रुपये, ऑफरमध्ये एकोणीसशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे पैठणीमध्ये डान्सिंग मोरमध्ये. याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन पण खूप सारे वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे आहे. हे बघा,
ह्याच्यामध्ये बुट्टीची डिझाईन पण वेगळी आहे.
बुट्टीची डिझाईन पण वेगळे आहे आणि डिझाईन्स कलर्स वगैरे पण खूप सारे वेगळे वेगळे येणार डिझाईन.
हा कलर खूप सुंदर दिसतो.
हा हा वेगळा कलर जरा स्टँडर्ड लुकमध्ये कलर येते, प्रोफेशनल लुकचे कलर आहे, इंग्लिश कलरमध्ये बेसिक कलर असते. डार्क कलर पाहिजे डार्क पण याच्यामध्ये अवेलेबल आहे आणि लाईट कलर पाहिजे पेस्टल कलरचे पण शेड अवेलेबल आहे. जे की मार्केटला किंमत आहे तीन हजार रुपये, आपल्याला इथे ऑफरमध्ये एकोणीसशे नव्वद रुपयाला ही साडी भेटणार.
हे खण टाईपमध्ये प्लेनमध्ये आलेला आयटम आहे, फॅन्सी सिल्कचा.
फॅन्सी सिल्कमध्ये
हां, आठशे नव्वद रुपयाचे चारशे तीस रुपयाला पडेल आपल्याला हे.
चारशे तीस रुपयाला सिंगल साडी.
हा, सिंगल साडी. हां, भरपूर असे कलर रेंज आहे, एकदम स्टँडर्ड आणि फॅन्सी कलर आहेत, पूर्ण फ्रेश कलर. तर पाहू शकता आपण, पूर्ण न्यू कलर आहेत, एक बी असा कॉमन कलर नाही आहे, टोटल हटके कलर आहे त्याच्यामध्ये.
याचा ब्लाऊज कसा आहे आणि
हा ब्लाऊज आहे इकडचा.
ब्लाऊज प्लेन कॉन्ट्रास्टमध्ये आहे का?
हां.